विद्यार्थी मित्रांनो, मी रक्षंदा बावळे तुमचे वीरा करिअर अकॅडमीमध्ये मनपूर्वक स्वागत करीत आहे. आपण घेत आहोत R P F S I and constable तसेच एम टी एस आणि हवालदार यांच्यासाठी STATIC GK म्हणजेच सामान्य ज्ञान. बघा मित्रांनो, कोणताही पेपर असो, सामान्य ज्ञानचे प्रश्न हे तुम्हाला येतातच आणि यामध्ये जर तुम्ही परिपूर्ण असाल तर तुमचा कोणताही मार्क इकडे तिकडे जाणार नाही. त्यासाठीच आपण तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत सामान्य ज्ञान आणि हे कव्हर करून घेण्याची पूर्ण जबाबदारी आमची असणार आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आपण या एक्झामचा पॅटर्न कसा असणार आहे ते बघूया. R P F S I and कॉन्स्टेबलचा exam pattern आपण इथे बघणार आहोत. बघा, सब इन्स्पेक्टरसाठी ही पोस्ट डिग्रीसाठी आहे आणि कॉन्स्टेबल, एम टी एस तसेच हवालदार ही फक्त दहावी बेसवर असणार आहे. तर बघूया आपण सिलेबस, कोणकोणते सब्जेक्ट इन्क्लूड आहे ते. अरिथमॅटिक आहे, जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग आहे, जनरल अवेअरनेस आहे आणि हे एकूण किती मार्काचे असणार आहे तर एकशे वीस आणि याचे प्रश्नसुद्धा किती मार्काचे असणार किती असणार आहे तर एकशे वीस एकशे वीस प्रश्न असणार आहे आणि त्याला एकशे वीस मार्क असणार आहे आणि तुमचं टाईम ड्युरेशन असणार आहे नव्वद मिनिटाचं. आता बघूया एम टी एस अँड हवालदारचा एक्झाम पॅटर्न कसा असणार आहे आणि कोणत्या सब्जेक्टनुसार असणार आहे. बघा, यामध्ये दोन सेशन पडलेले आहे. पहिल्या सेशनमध्ये तुम्हाला न्यूमॅरिकल मॅथमॅटिक मॅथमॅटिक आहे आणि दुस दुसरं आहे रिझनिंग आणि त्यासाठी टाईम ड्युरेशन असणार आहे तुमचा पंचेचाळीस मिनिटे. आणि दुसऱ्या सेशनमध्ये काय आहे तर जनरल अवेअरनेस आहे आणि इंग्लिश आहे आणि त्यासाठी सुद्धा तुम्हाला पंचेचाळीस मिनिटे हा टाईम असणार आहे. तर किती मार्क असणार आहे याला टोटल तर दोनशे सत्तर आणि प्रश्न किती असणार आहे तर नव्वद. लक्षात ठेवायचे मित्रांनो. आणि अधिक डिटेल्ससाठी तुम्हाला विकास सरांचे लेक्चर बघावं लागेल. तर वरती I button दिलेलं आहे, त्यावर क्लिक करा आणि विकास सरांचं लेक्चर बघून घ्या. त्यामध्ये त्यांनी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे की सिलेबस कसा असणार आहे या पोस्टचा. चला तर सुरू करूया आजचा आपला पहिला प्रश्न.
औद्योगिक कचऱ्यापासून रस्ता मिळवणारे पहिले भारतीय शहर कोणते? पर्याय आहेत वाराणसी, सुरत, पाटणा आणि जयपूर. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, सुरत. सुरत हे शहर असे आहे की औद्योगिक कचऱ्यापासून त्यांनी रस्ता तयार केलेला आहे. तर इथे तुम्हाला प्रश्न पडेल की औद्योगिक कचरा म्हणजे काय? तर औद्योगिक कचरा म्हणजे आपल्या जवळपास कारखाने असतील, गिरण्या असतील किंवा खाणी असतील, तर त्याचा जो निरुपयोगी कचरा असतो त्यापासून आपण काय बनव त्यापासून त्यांनी रस्ता तयार केलेला आहे आणि हे आपल्या भारतातील पहिले शहर आहे सुरत. नेक्स्ट क्वेश्चन, फ्लेवर्ड सिगारवर बंदी घालण्याचा प्रस्ताव कोणत्या देशाने केला? पर्याय आहेत U S A, U K, Bharat आणि चीन. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, यू एस ए. या देशाने फ्लेवर्ड सिगारवर बंदी घालण्याचा प्रस्ताव केलेला आहे बघा. आणि या प्रस्तावाचं उद्दिष्ट काय आहे? तर अमेरिकेने धूम्रपान कमी करणे तसेच तंबाखू संबंधित आरोग्य विषमता कमी करणे हे या प्रस्तावाचं उद्दिष्ट आहे. नेक्स्ट क्वेश्चन, नेथम्मा विमा ही कोणत्या भारतीय राज्याची प्रमुख योजना आहे? पर्याय आहेत तेलंगणा, तामिळनाडू, कर्नाटक आणि केरळ. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक एक, तेलंगणा. या राज्याने नेथम्मा विमा ही योजना सुरू केली आहे आणि याचं उद्दिष्ट काय आहे तर बघा, हातमाग आणि यंत्रमाग विणकारांसाठी पाच लाख रुपयाचे संरक्षण देण्याची तरतूद या योजनेमध्ये आहे. Next question, project seventy five किंवा पी सेवन्टी फाय कोणत्या भारतीय सशस्त्र दलाशी संबंधित आहे? पर्याय आहेत भारतीय वायुसेना, भारतीय नौदल, भारतीय सैन्य आणि I T B P. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, भारतीय नौदल. या भारतीय सशस्त्र दलाशी पी सेवन्टी फाय संबंधित आहे. नेक्स्ट क्वेश्चन, पुढील राज्याच्या स्थापनेनुसार योग्य क्रम लावा. तर याचा आपण तुम्हाला योग्य उत्तर सांगूया. त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, नागालँड आणि छत्तीसगड. बघा, आंध्र प्रदेशचं स्थापना कधी झाली आहे? तर ती स्थापना झाली आहे एकोणावीसशे त्रेपन्नमध्ये.
महाराष्ट्राची स्थापना झाली आहे ही सगळ्यांनाच माहीत असणार आहे, ती झाली आहे एकोणावीसशे साठमध्ये. त्यानंतर येतं नागालँड. नागालँडची स्थापना कधी झाली आहे तर ती झाली आहे एकोणावीसशे त्रेसष्टमध्ये. आणि छत्तीसगड, छत्तीसगडची स्थापना झाली आहे दोन हजारमध्ये. यानुसार तुम्हाला राज्यांचा स्थापनेनुसार क्रम लक्षात ठेवायचा आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा मित्रांनो, करंट अफेअरचं लेक्चर आपण सुरू केलेलं आहे आणि आजपासून आपलं लेक्चर हे तुम्हाला रोज आठ वाजता आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळणार आहे आणि हे लेक्चर विकास सर घेणार आहे, तर तुम्हीसुद्धा या लेक्चरला आवर्जून हजर राहा. नेक्स्ट क्वेश्चन, योग्य विधान विधाने ओळखा. विधान बघा, पहिलं विधान आहे आपलं, घटनेचा भाग चार अ मध्ये मूलभूत हक्काचा समावेश आहे. दुसरं विधान आहे, मूळ घटनेत मूलभूत कर्तव्याचा समावेश नव्हता. तर बघा, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, फक्त ब. फक्त ब हे विधान काय आपलं योग्य आहे, म्हणजेच मूळ घटनेत मूलभूत कर्तव्यांचा समावेश नव्हता. इथे बघा, घटनेच्या भाग चार अ मध्ये मूलभूत कर्तव्यांचा समावेश आहे, मूलभूत हक्कांचा समावेश नाही, तर काय तर मूलभूत कर्तव्यांचा समावेश आहे. त्याची तरतूद कलम एक्कावन्न अ मध्ये आहे. मूळ घटनेत मूलभूत कर्तव्याचा समावेश नव्हता, हे आपलं विधान योग्य आहे. आणि बेचाळीसव्या घटना दुरुस्तीनुसार दहा व शहाऐंशीच्या घटना दुरुस्तीनुसार अशा अकरा मूलभूत कर्तव्यांचा समावेश करण्यात आला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अभिनव भारत या संघटनेची स्थापना कधी करण्यात आली? पर्याय आहेत एकोणावीसशे, दुसरा पर्याय आपला एकोणावीसशे दोन, एकोणावीसशे तीन आणि एकोणावीसशे चार. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एकोणावीसशे चारमध्ये अभिनव भारत या संघटनेची स्थापना करण्यात आली आहे. तर बघा, अभिनव भारत या संघटनेची स्थापना कोणी केली तर विदा सावरकर यांनी यांनी अभिनव भारतची स्थापना केली आहे. बघा, एकोणावीसशे मध्ये त्यांनी मित्रमेळा संघटनेची स्थापना केली होती आणि या मित्रमेळ्याचेच रूपांतर पुढे त्यांनी एकोणावीसशे चार मध्ये अभिनव भारत असे केले होते. नेक्स्ट क्वेश्चन, महर्षी धोंडो केशव कर्वे यांना पुढीलपैकी कोणता पुरस्कार मिळाला आहे? पर्याय आहेत पद्मविभूषण, भारतरत्न, पद्मश्री आणि पद्मभूषण. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक अ व ब, म्हणजेच त्यांना पद्मविभूषण आणि भारतरत्न हे दोन्ही पुरस्कार मिळालेले आहे. तर बघूया ते कधी मिळाले. पद्मविभूषण हा पुरस्कार त्यांना एकोणावीसशे पंचावन्नमध्ये मिळाला आणि भारतरत्न हा पुरस्कार त्यांना एकोणावीसशे अठ्ठावन्नमध्ये मिळाला आहे. बनारस विद्यापीठ व पुणे विद्यापीठाकडून त्यांना डिलीट पदवी देण्यात आली आहे. तसेच मुंबई विद्यापीठाने त्यांनी एल एल बी पदवी देण्यात आली आहे, म्हणजेच त्यांना प्रदान केली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, दुसऱ्या महायुद्धाच्या वेळी भारताने भारताचे व्हॉइसरॉय कोण होते? पर्याय आहेत Lord Wavell, Lord Linlithgow, Lord Attlee आणि लॉर्ड माउंटबॅटन. तर बघा याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, लॉर्ड लिनलिथगो हे दुसऱ्या महायुद्धाच्या वेळी भारताचे व्हॉइसरॉय होते. तर बघा दुसरं महायुद्ध हे केव्हा सुरू झालं? तर ते एकोणावीसशे एकोणचाळीसपासनं सुरू झाले. नेक्स्ट क्वेश्चन, बघा मित्रांनो आपला लेक्चर तुम्हाला आवडत असेल तर आपल्या लेक्चरला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्याही मित्रांना याचा फायदा होईल. अठराशे एकोणऐंशीमध्ये कर्नल अल्कॉट व मॅडम ब्लॅव्हास्की हे रिकामी जागा यांच्या निमंत्रणावरून भारतात आले. पर्याय आहेत स्वामी दयानंद सरस्वती, राजा राममोहन रॉय, आल्यम ह्यूम आणि ॲनी बेझंट. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, स्वामी दयानंद सरस्वती यांच्या निमंत्रणावरून अल्कॉट व मॅडम ब्लॅव्हास्की हा भारतात आल्या होत्या. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या राज्याच्या सरकारने मिशन ड्रोन प्रकल्प राबविण्याचा निर्णय घेतला? पर्याय आहेत बिहार, महाराष्ट्र, गोवा आणि सिक्कीम. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, महाराष्ट्र राज्य सरकारने मिशन ड्रोन प्रकल्प राबवण्याचा निर्णय घेतला आहे. Next question, why Bharat matters या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? पर्याय आहेत शशी थरूर, एस जयशंकर, मुकेश अंबानी आणि गौतम अदानी. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एस जयशंकर यांनी व्हाय भारत मॅटर्स या पुस्तकाचे लेखन केलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, स्लिम ही चंद्रयान मोहीम कोणत्या देशाची आहे? पर्याय आहेत भारत, जर्मनी, रशिया आणि जपान. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक चार, जपान या देशाची स्लिम ही चंद्रयान मोहीम आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय नौदलाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराचा प्रतिबिंब असलेला नवीन गणवेश कधीपासून स्वीकारला? पर्याय आहेत एक जानेवारी दोन हजार चोवीस, सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस, एक एप्रिल दोन हजार चोवीस आणि एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी भारतीय नौदलाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराचा प्रतिबिंब असलेला गणवेश नवीन गणवेश स्वीकारला. नेक्स्ट क्वेश्चन आणि आजचा आपला शेवटचा प्रश्न आहे, महाराष्ट्र सरकारने राज्यातील एकशे सहासष्ट बाजार समित्यामध्ये कोणाच्या नावाने शेतकरी भवन बांधण्याचा निर्णय घेतला? पर्याय आहेत संत गाडगेबाबा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, डॉक्टर पंजाबराव देशमुख आणि वसंतराव नाईक. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या नावाने महाराष्ट्र सरकारने राज्यातील एकशे सहासष्ट बाजार समित्यामध्ये शेतकरी भवन बांधण्याचा निर्णय घेतला आहे. चला तर मित्रांनो, आपलं हे लेक्चर तुम्हाला आवडलं असेल तर आपल्या लेक्चरला काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि शेअरसुद्धा करायचं आहे. तसेच आपलं टेलिग्राम चॅनल आहे, यालासुद्धा तुम्ही लवकरात लवकर जॉईन करून घ्या. Thank you for watching.